श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, योग योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अलौकिक कृपेद्वारे राजाचा राजसूय यज्ञ पूर्ण करवून घेतला. राजाने देव, मनुष्य आणि गंधर्वादिकांचा यथायोग्य सत्कार केला. त्या सर्वांनी भगवान गोपाल कृष्ण राजसूय यज्ञाची प्रशंसा करीत आनंदाने आपापल्या लोकी प्रयाण केलं. राजा, पण ज्याला पांडवांचा या उज्ज्वल राजलक्ष्मीचा उत्कर्ष सहन झाला नाही तो पापी, कलहप्रेमी आणि कुरुकुलाचा रोग असलेला दुर्योधन मात्र दुःखी झाला. हे ऐकल्यावरती राजाने शुकाचार्यांना प्रश्न विचारला, महाराज, अजातशत्रोस्तं दृष्ट्वा राजसूय महोदयं सर्वे मुदिरे ब्रह्मन नृदेवाये समागताः. मुनिवर्य, अजातशत्रू धर्मराजाचा राजसूय यज्ञ महोत्सव पाहून जे राजे, ऋषी, मुनी, देव आदी आले होते ते सर्व आनंदित झाले हे आपण सांगितलं. पण दुर्योधनं वर्जयित्वा राजानः सर्षयः सुराः इति श्रुतन्नो भगवंस्तत्र कारणमुच्यताम. पण मला सांगा, दुर्योधनाला का पटलं नाही? दुर्योधनाला का आनंद झाला नाही? आता सगळ्यांना तर आनंद झाला, मग दुर्योधनाला त्याचा आनंद का झाला नाही? याचं कारण मला सांगा. शुकाचार्य म्हणतात, राजा, पितामहस्य ते यज्ञे राजसूये महात्मनः. तुझे थोर आजोबा युधिष्ठिर यांच्यावरील प्रेमामुळे त्यांच्या बांधवांनी राजसूय यज्ञामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सेवा कार्ये स्वीकारली होती. प्रत्येक जणांनी त्या यज्ञामध्ये सेवाभाव आपला प्रगट केला होता. भीमो महान साध्यक्षो धनाध्यक्ष सुयोधनः.
भीमसेन भोजन प्रमुख होता. अरे दुर्योधन खजिनदार होता. सहदेवस्तु पूजायाम नकुलो द्रव्य साधने. सहदेवाकडे सत्काराचे काम होते आणि वेगवेगळ्या प्रकारची सामग्री गोळा करण्याचं काम नकुलाकडे होतं. गुरु शुश्रूषणे जिष्णू कृष्ण पादावने जने. अर्जुन गुरुजनांची सेवा करीत होता आणि श्रीकृष्ण भगवान अतिथींचे पाय धुण्याचे काम करीत होते. युयुधानो विकर्णश्च हार्दिक्यो विदुरादयः. भोजन वाढण्याचे काम स्वतः द्रौपदी करीत होती आणि उदार कर्ण दान करण्याचे काम करत होता. परीक्षिता, ह्याचप्रमाणे सात्यकी, विकर्ण, हार्दिक्य, विदुर आदी तसेच भूरिश्रवा आदी बाल्हिकाचे पुत्र आणि संतर्दन आदींना राजसूय यज्ञामध्ये निरनिराळ्या कामांवर नियुक्त केल्या गेलं होतं. ते सर्वजण राजाला आवडेल अशा प्रकारचे कामं करीत होते. ऋत्विज, सदस्य, ज्ञानीपुरुष, इष्टमित्र, बांधव यांचा गोडवाणी, पूजा आणि दक्षिणा आदींनी उत्तम प्रकारे सत्कार केला जात होता. तसेच शिशुपाल भक्तवत्सल भगवंताच्या चरणी विलीन झाला होता. यानंतर सर्वांनी गंगेमध्ये अवभृत स्नान केलं. या सोहळ्याला सगळेजण उपस्थित होते. या स्नानाच्या सोहळ्याच्या वेळी मृदंग, शंख, ढोल, नौबती, नगारे, शिंगे आदी निरनिराळी वाद्य वाजवल्या गेली. अरे सगळेजण त्या अवभृत स्नानामध्ये सामील झाले. तो महोत्सव पाहण्यासाठी त्यावेळी ज्याप्रमाणे उत्तमोत्तम विमानात बसून आकाशामध्ये पुष्कळशा देवी आल्या होत्या, त्याप्रमाणे रक्षणासाठी बरोबर असलेल्या सैनिकांसह राण्या निरनिराळ्या वाहनात बसून आलेल्या होत्या. पांडवांचे मामेभाऊ भगवान गोपालकृष्ण आणि त्यांचे मित्र त्या राण्यांवर निरनिराळ्या प्रकारचे रंग टाकत होते. यामुळे त्या राण्यांचे लाजेने चूर झालेले चेहरे स्मित हास्याने खुलून दिसत होते. राजा चक्रवर्ती राजा युधिष्ठिर द्रौपदी आदी राण्यांसह सुंदर घोडे जुंपलेल्या सोन्याच्या हारांनी सजवलेल्या रथात बसलेला होता. त्यावेळी तो प्रयाजादी क्रियांनी युक्त असा मूर्तिमंत राजसूय यज्ञच वाटत होता. त्यावेळी माणसं आणि देवता सुद्धा दुंदुभी वाजवू लागल्या. तसेच देव, ऋषी, पितृगण आणि लोक त्याच्यावर फुलांचा वर्षाव करू लागले. युधिष्ठिराने स्नान केल्यानंतर सर्व वर्णांच्या आणि आश्रमांच्या लोकांनी गंगेमध्ये स्नान केलं, कारण या स्नानामुळे महापापी सुद्धा पापराशीतून ताबडतोब मुक्त होतात. राजा, भगवतपरायण राजे, बांधव, कुटुंबीय, राजे, इष्टमित्र, हितचिंतक आणि इतर लोक यांचा वारंवार सत्कार केला जात होता. त्यावेळेला राजसूय यज्ञामध्ये चारित्र्य संपन्न ऋत्विज, वेदवेत्ते सदस्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, राजे, देव, ऋषी, पितर, अनुयायांसह लोकपाल आदी जे आले होते त्या सर्वांचा युधिष्ठिराने यथायोग्य सत्कार केला. त्यानंतर ते सर्वजण धर्मराजाचा निरोप घेऊन आपापल्या निवासस्थानाकडे गेले. राजा, भगवान श्रीकृष्णांनी सांब आदी यादव वीरांना द्वारकापुरीला पाठवलं आणि स्वतः युधिष्ठिराला आनंद देण्यासाठी तिथेच राहिले. अशा प्रकारे पार करण्यास अत्यंत कठीण असा राजसूय यज्ञाच्या मनोरथाचा महासागर धर्मनंदन राजाने श्रीकृष्णांच्या कृपेने सहज पार केला आणि त्याची सर्व काळजी मिटली. एक दिवस भगवंताचा भक्त असलेल्या युधिष्ठिराच्या अंतःपुरीतील संपत्ती आणि राजसूय यज्ञ केल्यामुळे त्याला प्राप्त झालेल्या महत्वाला पाहून दुर्योधनाला त्याच्याबद्दल मत्सर वाटायला लागला. एवढं मोठं काम केलेलं होतं तुझ्या आजोबांनी, साहजिकच आहे. मग दुर्योधनाला त्याबद्दल जेव्हा मत्सर वाटायला लागला तेव्हा त्याच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींबद्दल तिरस्कार निर्माण व्हायला लागला. राजा, त्यात आणखीन भर पडली ती म्हणजे मय नावाच्या दानवाने पांडवांसाठी जे प्रासाद बनवले होते त्यामध्ये राजे, दैत्यराजे आणि सुरेंद्र या सर्वांजवळ असणारे नाना प्रकारचे ऐश्वर एकवटलेले होते. त्या सर्वांच्या द्वारा द्रौपदी तिथे आपल्या पतींची सेवा करीत होती. त्यावेळी त्या राजभवनामध्ये श्रीकृष्णांच्या हजारो राण्या राहत होत्या. त्या जेव्हा राजभवनात त्या ठिकाणी वास्तव्य करत होत्या त्यावेळेला दुर्योधनाच्या अंतःकरणाचा जळफळाट होत होता. राजाधिराज युधिष्ठिर एक दिवस आपले बंधू, संबंधी आणि आपलाच नेत्र असलेले भगवान गोपाल कृष्ण यांच्यासह मयदानवाने बनवलेल्या त्या मयसभेमध्ये सुवर्ण सिंहासनावर इंद्राप्रमाणे विराजमान झाला होता. त्याचे ऐश्वर ब्रह्मदेवाच्या ऐश्वर्यासारखेच होते. भाट त्याची स्तुती करत होते. त्यावेळेला तत्र दुर्योधनो मानी परितो भ्रातृभिर्नृप. अभिमानी दुर्योधन आपल्या भावांसह तिथे आला. त्याच्या डोक्यावर मुकुट, गळ्यामध्ये हार आणि हातात तलवार होती. परीक्षिता, तो रागाने तिथल्या सेवकांना दरडाईत चाललेला होता. मयदानवाने त्या सभेत अशी किमया केलेली होती की दुर्योधन मोहित होऊन जमिनीला पाणी समजून आपली वस्त्र वर करत होता आणि पाण्याला जमीन समजून तो आपली वस्त्र खाली सोडून चालला होता. आता या मयसभेची रचनाच अशी होती की जिथे पाणी दिसायचं तिथे जमीन असायची आणि जिथे जमीन दिसायची तिथं पाणी असायचं.
जिथे भिंत दिसायची त्या ठिकाणी समोर जाण्याचा मार्ग असायचा आणि जिथे समोर जाण्याचा मार्ग असायचा तिथे भिंत दिसायची. आता साहजिकच आहे, तिथून दुर्योधन चालला होता, पाणी समोर पाहिलं आणि दुर्योधनही भरभर भरभर आपलं धोतर गुडघ्याच्या वर ओढलं. आता साहजिकच आहे, त्या पाण्यामध्ये पाय ठेवल्यासारखं त्याला वाटलं, पण तिथे पाणी नव्हतंच ना. मग आता समोर जमीन दिसली म्हणून त्यांनी पटकन दिशी ते धोतर सोडून खाली दिलं. तो समोर त्या पाण्यामध्ये पाय ठेवल्या गेला आणि ते सगळं धोतर ओलं झालं. साहजिकच आहे, पाणी दिसतंय तिथे जमीन आहे, जमीन आहे तिथे पाणी आहे, त्यामुळे थोडी दुर्योधनाची फजिती व्हायला लागली. बरं, तेवढ्यामध्ये समोर प्रासादामध्ये जाण्यासाठी रस्ता म्हणून तो तिथे समोर चालला, तो दणकन दिशी त्याचं डोकं समोरच्या भिंतीवर आदळलं आणि भिंत म्हणून बाजूला आला, तिथून तो एकदम घसरून समोर दणकन पडला, कारण तिथे तो मार्ग होता. मयस दानवाने त्या सभेत अशी किमया केलेली होती. हे पाहून दुर्योधनाची जी फजिती सुरू होती तो पडल्याचे पाहून भीमसेन, राण्या आणि अन्य राजे हसायला लागले. त्यावेळेला युधिष्ठिर जरी त्यांना मनाई करीत होता तरी श्रीकृष्णांची त्यांना संमती होती, म्हणून ते आणखीन हसत होते. आणि आपल्याला माहिती आहे की हे सगळं पाहून अनाहूत द्रौपदीच्या तोंडून निघून गेलं, अरे अरे अरे, आंधळ्यांचे काटे आंधळेच असतात म्हणलं बरं. अरे अरे अरे, या घटनेमुळे दुर्योधन लज्जित झाला. तो क्रोधाने जळू लागला. आता तो मान खाली घालून गुपचूपपणे सभाभवनातून बाहेर पडून हस्तिनापुराला गेला आणि त्याला मनामध्ये आणखीनच क्रोध उत्पन्न झाला. ही घटना पाहून सत्पुरुषांमध्ये हाहाकार माजला आणि धर्मराज काहीसा खिन्न झाला. भगवान श्रीकृष्ण मात्र त्यावेळेला गप्प बसलेले होते, कारण कोणत्याही प्रकारे का होईना पृथ्वीचा भार त्यांना कमी करायचा होता. खरं तर त्यांनी पाहिल्यामुळेच दुर्योधनाला तो भ्रम झाला होता. परीक्षिता, त्या महान राजसूय यज्ञामध्ये दुर्योधनाचा जळफळाट का झाला याचं कारणच हे होतं की त्याचा अवमान झाला, त्याचा अपमान झाला, तो त्याला सहन झाला नाही. आणि मग काय, तेव्हापासनं या दुर्योधनाच्या मनामध्ये पांडवांविषयी आणखीनच असूया निर्माण झाली. दुर्योधन दिवसेंदिवस यांच्या मनामध्ये क्रोध उत्पन्न होईल अशा प्रकारे कृती करायला लागला. दुर्योधन दिवसेंदिवस यांना कशा प्रकारे संपवता येईल याचा विचार करू लागला. आणि मग काय, सगळ्यांना जो आनंद झाला तो आनंद मात्र आता विरून गेला. आणि म्हणूनच हा दुर्योधन या पांडवांच्या विरोधामध्ये गेला. आणि पुढे कशा प्रकारे कथाभाग झाला राजा उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.